नमस्कार, Shree Ganeshay चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहणार आहोत धर्मवीर गडावरील पाताळेश्वर महादेव मंदिर. video आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. omnamahshivaya, harharmahadev. नमस्कार, Shree Ganeshay चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहणार आहोत धर्मवीर गडावरील पाताळेश्वर महादेव मंदिर. video आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. omnamahshivaya, harharmahadev. नमस्कार, Shree Ganeshay चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहणार आहोत धर्मवीर गडावरील पाताळेश्वर महादेव मंदिर. video आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.